वरून एकदम कुरकुरीत क्रिस्पी झालेत वडे आणि आतमधून बघा एकदम असे मऊ झालेत. खूप अशी सोप्यात सोपी रेसिपी आहे. कशी बनवलेली आहे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चला तर मग पटकन याची रेसिपी पाहूयात. मी रेसिपीला सुरुवात करते. पालेभाज्या आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक असतात हे तर सर्वांनाच माहिती आहे. आणि हल्ली मुलांना पहा भाज्या खाण्याचा खूप कंटाळा येतो. भाज्या खायच्या म्हटलं की मुले अशी टाळाटाळ करतात. त्यामुळे अशा पद्धतीच्या नवीन वेगवेगळ्या छान छान रेसिपी बनवल्या की मुले अगदी आवडीने खातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं ही रेसिपी अगदी कमीत कमी तेलामध्ये बनवलेली आहे. तर यासाठी मी इथे मेथीची भाजी घेतली आणि भाजी निवडून घेतलेली आहे. त्याच्या ज्या कोवळ्या काड्या असतात मेथीच्या भाजीच्या त्यासकटच भाजी घेतली. तर सगळ्यात अगोदर भाजी स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. 2-3 वेळा भाजी चांगली स्वच्छ अशी धुवून घेतली आणि एका साईडला अशी नितळत ठेवली. तर आता यासाठी लागणारं वाटण बनवायचं आहे. त्यासाठी इथे पहा मी कोथिंबीर घेतली आणि कोथिंबीरच्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्यासकटच कोथिंबीर घ्यायची. त्यानंतर थोडासा लसूण घातलेला आहे, साधारण एक 10 ते 12 पाकळ्या असतील. आलं घातलं त्यामध्ये आणि तुम्हाला जर आवडत नसेल तर आलं स्किप करा. आता हे बारीक वाटून घ्यायचं आहे आणि वाटताना त्यामध्ये 4 हिरव्या मिरच्या मी घालणार आहे. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. वाटण तयार करून ठेवलेलं आहे आणि आता धुवून घेतलेली भाजी शक्य होईल तेवढी एकदम बारीक अशी चिरायची. एकदम बारीक अशी भाजी मी चिरून घेतली आणि एका पसरट भांड्यामध्ये काढलेले आहे. आता यामध्ये हे जे मिरचीचं वाटण बनवलं होतं, हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर हे वाटण यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा मी जिरे घालते आणि जिरे न वाटता अख्खे जिरे घातलेले आहेत. 1 चमचाभर धने पावडर घातले, अर्धा चमचा जिरे पूड घातलेले आहे. एकदम मस्त अशी चव लागावी यासाठी थोडासा मी गरम मसाला घातलेला आहे आणि याचा कलर छान असा हिरवागार राहण्यासाठी अगदी थोडीशी पाव चमचा हळद घालायची. अर्धी वाटी इथे मी रवा घेतला आहे आणि ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्या वाटीने 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. याला कुरकुरीतपणा येण्यासाठी पाव वाटी म्हणजे 2 चमचे इथे मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. त्यानंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ. आणि जर का आयत्या वेळेला तांदळाचं पीठ नसेलच तर थोडंसं 2 चमचे ज्वारीचं पीठ घातलं तरीही चालतं.
आणि हे सगळं पाणी न घालता अगोदर असंच मिक्स करून घ्यायचं आहे. माझ्या चॅनलवरती आजपर्यंत तुम्ही बऱ्याच अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहिल्या असतील आणि आजची रेसिपीसुद्धा तुम्हाला थोडीशी जरी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. थोडंसं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे आणि जसं लागेल तसंच पाणी घालायचं आहे. मळताना जरासं घट्टसरच मळायचं आहे, जास्त पातळ किंवा जास्त घट्ट पण नाही मळायचं. तर अशा पद्धतीने पीठ मी मळून ठेवलेलं आहे. कढईमध्ये 1-1.5 ग्लास पाणी मी गरम करायला ठेवलं आहे आणि पाणी गरम होतं आहे तोपर्यंत काय करायचं आहे, चाळणीला थोडंसं तेल असं लावून घ्यायचं आहे किंवा तुमच्याकडे स्टीमर असेल तर त्यामध्ये वाफवून पटकन होतं. तर आता माझ्याकडे सध्या स्टीमर नाही आहे, त्यामुळे मी असं चाळणीमध्येच हे वाफवून घेणार आहे. तर काय करायचं आहे, पिठाचा छोटासा गोळा काढून घ्यायचा आणि याचे आपणाला वडे बनवायचे. आपणाला हव्या त्या आकारामध्ये आपण वडे बनवू शकतो. तर इथे बघा, मी आपण जसे उडीद वडे बनवतो ना तसा आकार दिलेला आहे, त्या पद्धतीने वडे बनवून घेते. खूप सोप्यात सोपी रेसिपी आहे, अगदी सहज कोणीही बनवू शकेल आणि खायला मात्र ना एकदम मस्त भन्नाट लागते आणि शिवाय पौष्टिक पण. सुरुवातीला मी चाळणीमध्ये बसते तेवढेच वडे बनवलेत आणि यातलं थोडंसं पीठ अजून शिल्लक आहे. तर आता हे वडे वाफवून घ्यायचेत. तर कढईमध्ये एखादं स्टँड वगैरे ठेवायचं आणि त्यामध्ये ही चाळणी वरती ठेवायची. यावरती झाकण ठेवून 8 ते 10 मिनिट हे चांगलं वाफवून घ्यायचं आहे. कसले भारी वडे फुगलेत बघा आणि वाफवलेत सुद्धा चांगले. तरीसुद्धा एकदा चेक करते की आतपर्यंत व्यवस्थित चांगलं पीठ शिजलं आहे का नाही ते. तर एखाद्या चमच्याने, चाकूने वगैरे चेक करायचं तर एकदम क्लीन चमचा निघालेला आहे. म्हणजे पीठ जर कच्चं राहिलं असतं तर थोडंसं या चमच्याला चिटकलं असतं. एकदम व्यवस्थित असे मस्त चांगले वाफवून झालेत वडे. थंड होण्यासाठी एका ताटामध्ये मी काढून घेतलेत. आणि मला तर ना असे नुसतेच खायला खरंच खूप आवडतात, मस्त लागतात एकदम. तळण्याची झंझट नको किंवा असं परतून घेण्याची झंझट नको, असे नुसते जरी खाल्ले ना तरी भारी लागतात. पण मी काय करणार आहे की थोडेसे तेलामध्ये हे परतून घेणार आहे. कढईमध्ये जरासं तेल गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये हे वडे छान असे खरपूस कलर येईपर्यंत परतून घ्यायचे.
अगदी कमीत कमी तेलामध्ये होणारी रेसिपी आहे आणि तरीसुद्धा तुम्हाला जर तळूनच घ्यायची असतील तर तळून पण तुम्ही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. खालच्या साईडने व्यवस्थित चांगले भाजून झालेले आहेत आणि आता पलटी करून दुसऱ्या साईडने पण मस्त असा खरपूस कलर येईपर्यंत मी हे वडे चांगले भाजून घेते. एकदम मस्त असे गरमागरम तोंडाची डबल चव वाढवणारे मेथीच्या भाजीचे पौष्टिक असे वडे आपले तयार आहेत. कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा आणि असंच काहीतरी नवीन वेगळं पौष्टिक बनवून खात राहा. धन्यवाद.